Ganpati Bappa, Ganpati Bappa. नमस्कार, Mandesh Bhushan मध्ये सर्व गणेश भक्तांचं स्वागत. आमचं गाव आमचं गणेश मंडळ या भागासाठी आज आपण Maan तालुक्यातील नरवणे या ठिकाणी आलेलो आहे. आपण दृश्य बघतोय ते सर्व गणेश भक्त आहेत आणि नरवणे येथील गणपतीच्या मूर्तीचे प्राण प्रतिष्ठापना करण्यात आलेले आहे. खरं तर नरवणे गावचे एक वेगळंपण आहे आणि ते वेगळंपण म्हणजे महाराष्ट्रात असं एकमेव गाव आहे की एक गाव एक गणपतीची संकल्पना या गावाने राबवलेली आहे. खरं तर हे केव्हापासून या गावाने संकल्पना एक गाव एक गणपतीची राबवलेली आहे, त्याचबरोबर कोणकोणते कार्यक्रम या गणेश उत्सवानिमित्त आयोजित केलेले आहेत, अशी विविध माहिती घेण्यासाठी आज आपण गणेश भक्तांच्याकडे आलेलो आहोत.
आपल्याला दृश्य पाहावयास मिळत आहे ते गणरायाचं मंदिर परिसर आहे. अतिशय सुबक असं हे मंदिर आपल्याला पाहावयास मिळत आहे. तसेच मंदिर परिसर विकसित करण्यात आलेला आहे. मंदिर आणि मंदिर परिसर आपल्याला पाहावयास मिळत आहे. आपण आता आलोय ते मंदिरात आलेलो आहे आणि मंदिरातील आपल्याला वेगवेगळ्या देवांचं दर्शन होत आहे. खरं तर सर्वेश्वर असं या मंदिराला नाव दिलेलं आहे आणि सर्व देवांच्या मूर्ती आपल्याला पाहावयास मिळत आहेत. त्यांचं दर्शनही आपल्याला होताना दिसत आहे. राम, लक्ष्मण, हनुमान, शंकराची मूर्ती आपल्याला पाहावयास मिळत आहे. दत्ताचं दर्शन आपल्याला होत आहे. आपण दर्शन घेतोय ते हनुमानाचे. आता आपण आलोय ते मंदिरातील गणरायाचं आपल्याला दर्शन होत आहे आणि याच मंदिरात गणरायाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आलेली आहे. या गणरायास 2 अवॉर्ड मिळालेले आहेत, 2 पुरस्कार मिळालेले आहेत. आपण बघतोय आता आपल्याला गणरायाचं दर्शन होत आहे. खरं तर एक गाव एक गणपती म्हणून ज्या गणरायाची ओळख आहे त्या नरवणे गावचा हा गणराया आहे आणि महाराष्ट्रात एक गाव एक गणपतीची परंपरा या गणरायाच्या आशीर्वादाने
नमस्कार. सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
सांभाळलेली आहे.
विजय किसन काटकर.
बर, एक सांगा, आपण ज्या गणेश मंदिरात उभं राहिलेलो आहे त्या गणेश मंदिराचं वेगळं पण काय आहे?
आमच्या गावामध्ये सर्व देव एकत्र असून त्या देवामध्ये गावामध्ये एकच गणपती बसवला जातो मंदिरामध्ये आणि तो कुठल्याही मंडळाचा इथे गणपती नसतो.
एकच गणपती.
एकच गणपती इथं बसवला जातो.
बर, आणि या मंदिराचं वैशिष्ट्य?
या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे एकत्र सगळं कुठलाही कार्यक्रम असला सर्व समाज घेऊन एकत्र केले जाते.
केलं जातं.
कुठल्याही समाजाचा असा भेदभाव होत नाही. सगळ्या समाजाला एकत्र घेऊन ही यात्रा पार पाडली जाते.
सर्वांना एकत्र करून ही यात्रा पार पडली जाते.
पार पाडली जाते.
ग्रामदैवतच आपलं या गणेश मंडळात
आपलं ग्रामदैवतच गणपतीचं गणेशच मेन आहे.
मेन आहे. आणि सर्वेश्वर जे आहे आपलं आता ह्या मंदिराला म्हटलं जातं सर्वेश्वर, म्हणजे सर्व जे मंदिर आहे तुमची, ज्या जसं एखादं गाव बघितलं का आपण वेगवेगळे मंदिर
हा, मारुतीचं मंदिर इकडे, पांडुरंगाचं मंदिर इकडे, तसं इथं कुठलं नाही, सर्व देव एकत्र आहे.
एकत्र आहे.
त्यामुळे ह्याला सर्वेश्वर मंदिरच नाव दिले.
नाव दिलं. धन्यवाद. तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
माझं नाव गणेश दत्तात्रय गुरव.
बर, एक सांगा, आता आपल्या जे गणपतीची पूजा आहे ती कशी पूजा, म्हणजे आता मंदिरातील सर्व देवांची पूजा तुम्ही करता, कशी परंपरा आहे किंवा कसं तुम्ही आहे?
हा. माझे आजोबा किसन शंकर गुरव, ते म्हणजे त्यांच्या अगोदरपासून चालू आहे. ते आजोबा नंतर माझे वडील दत्तात्रय किसन गुरव, ते सुद्धा म्हणजे रोज डेली म्हणजे पहाटे 4 वाजल्यापासून म्हणजे चालू होतो. म्हणजे आपले पूजेचा कार्यक्रम सर्व देव एकत्र असल्यामुळं पहाटे 4 वाजल्यापासून पूजा चालू होती.
बर.
गणपती तर लवकरच जरा म्हणजे चालू होत आहे शेड्यूल.
नियोजन करावं लागतं पूजेचं
हा, सकाळपासून चालू असतंय ते, मग ते संध्याकाळपर्यंत आरतीपर्यंत, परत तिथनं पुढे झाडलोट हे सगळं म्हणजे दिवसाचं म्हणजे सगळं, हा सगळं म्हणजे हे असतंय, शेड्यूल म्हणजे हेच असतंय, चालूच असतंय.
सगळं. म्हणजे वेगळं म्हणजे आहे की म्हणजे जास्त देव असल्यामुळे आणि गणपतीचे असं सगळे असल्यामुळे तुम्हाला जास्त वेळ द्यावा लागतोय पूजेसाठी.
हा, सगळं सगळं हा जास्त वेळ द्यावा लागतो.
आणि इतर ठिकाणी कसं एक अर्धा पाऊण तासात होतं, पण इथं जास्त देव पूजा अर्चना सगळे आल्या त्याच्यामुळे वेळ द्यावा लागतोय.
हा, त्यात गणपती तर जरा जास्त आणखी हा, अजून जरा जास्त.
आणि गणपतीच असल्यामुळे अजून वेळ जातोय. आणि खूप वर्षाची परंपरा तुम्ही
हा, खूप 170 वर्षापासून म्हणजे गणपती आपला एक गावी गणपती आपण संकल्पना ही आपली आहे.
राबवलेली आहे, त्याच्यामुळे तुम्हाला
हा, तेव्हापासून म्हणजे आजोबा आजोबांच्या अगोदर हा परंपरेपासून म्हणजे परंपरा जोपासत आलेली आहे.
तुम्ही परंपरा जोपासत आलाय. धन्यवाद. नमस्कार, तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
लक्ष्मण ज्ञानदेव काटकर.
बर, एक सांगा दादा, आपले 170 वर्षापासून एक गाव एक गणपतीची योजना किंवा संकल्पना आपलं गाव राबवत आहे, जे गावात एकच गणपती बसवलेला आहे, काय त्या पाठीमागं भावना असेल?
170 वर्षाची या गावची परंपरा आणि सगळ्या समाजाचं गाव, महाराष्ट्र सगळ्या समाजाचं गाव, परंतु सगळा समाज एकत्र येऊन आणि
हम्म. हम्म. बर. हम्म. हा उत्सव साजरा करतो.
हा उत्सव साजरा करतो. आणि विशेष आमच्या गावात डीजे, डॉल्बी किंवा बाकीचं काय कार्यक्रम तर अजिबात घातले होतच नाही.
हम्म. इतर गणेश
फक्त हरिनामाच्या गजरातच हा कार्यक्रम होतो.
पारंपरिक हरिनाम गजरातच हा आपला कार्यक्रम होतो.
हा, आणि आम्ही ऐकून आहे की पूर्वीच्या काळी आमच्यातली लोक दुष्काळ पडल्यानंतर पाऊस पडावा म्हणून शिवर वाजवत जायची आणि शिववरून पाऊस यायचा.
बर बर.
पाऊस जर दुसरीकडे उतरला तर गजी गोल घेऊन शिवर जायची.
हे जुनी आठवण म्हणजे गणपतीपर्यंत जर पाऊस पडला नाही तर अशा पद्धतीनं गणरायाला साकडं किंवा
जुनी आठवण आणि साथ येतो. हा. आणि साखर घालून आणि त्या निमित्तानं अनंत चतुर्थी दिवशी सगळे गणपती पडणार आणि तोपर्यंत जरी पाऊस नाही पडला तरी सुद्धा लोक एक दिवस शिव जायची, पाऊस यायचा. म्हणून एक दिवस आमच्या गावचा विशेष आहे की एक दिवस गणपती महाराष्ट्रात कुठेही नाही, पण आमच्या गावचा एक दिवस गणपती लेट आहे. तो नेहमी दिवशी संध्याकाळी रथात निघतो आणि पौर्णिमा दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटेचं 5 वाजता विसर्जन असते.
बर. मग त्याचं कारण काय माहितीये का की सगळे गणपती विसर्जन एका वेळेला होतात, पण आपला पौर्णिमेला होतं.
हा,
पण त्याच्या पाठीमागे कारण काय असावं?
पाठीमागचं कारण असं दुष्काळ होता, सांगते लोक पाठीमागची.
हम्म. हा.
दुष्काळ पडल्यानंतर गणपती सगळं विसर्जन झालं तरी सुद्धा पाऊस नव्हताच.
हम्म. हम्म.
आणि मग लोकांनी ठरवले आपला गणपती एक दिवस विसर्जन करायचं नाही पाऊस आल्याशिवाय, आणि म्हणून एक दिवस लेट केला आणि पौर्णिमे दिवशी असाच पाऊस उतरला आणि पाऊस घेऊन आली आणि मग विसर्जन केलं.
हम्म. बरोबर. हा, म्हणजे एक त्या पाठीमागे इतिहास आहे की दुष्काळ असल्यामुळे तुम्ही जरा वाट बघितली आणि त्यानंतर गणरायानं सुद्धा हे केलं म्हणून तुम्ही
इतिहास आहे. हा, म्हणून विसर्जन की पाऊस आला.
खूप चांगला दादांनी इतिहास सांगितला. खरं तर सर्वांनाच एक उत्सुकता लागून राहिलेली असते की सर्व गणपती विसर्जनाला पडतात, पण एक दिवस तुम्ही पुढे गेलेला आहे, त्याचं कारण तुम्ही सांगितलेलं आहे. धन्यवाद. तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
माझं नाव राजकुमार काटकर.
बरं, काय नोकरी काय?
मी प्राथमिक शिक्षक म्हणून काम करत आहे.
बरं, एक सांगा सर, खरं तर आपला गणेशोत्सव सुरू झालेला आहे, तर या गणेशोत्सवात तुम्हाला काय वेगळं पण दिसलं?
या गणेशोत्सवाचं आमच्या वेगळेपण जर सांगायचं म्हटलं तर पहिला मुद्दा म्हणजे आमच्या गावामध्ये 170वां वर्ष आहे. 170 वर्षाची अखंड परंपरा आहे. आणि आता जे महाराष्ट्र शासनानं सगळीकडं एक नवीन उपक्रम हाती घेतलेला आहे की गणेश मूर्ती ही पर्यावरण पूरक असावी, मातीपासून बनवलेली असावी. तर मला एक अभिमानानं सांगू वाटतंय की आमच्या गावामध्ये 170 वर्षांपासून ही शाडूच्या मातीपासून ही मूर्ती बनवली जाते. आज तागायत तीच आहे, त्याच पद्धतीने आम्ही मूर्ती तयार करतो, त्याचं विसर्जन या ठिकाणी करत असतो. त्यामुळे आमची मूर्ती ही पर्यावरण पूरक या स्वरूपाची अगोदरपासूनच आहे.
दुसरं काय अजून म्हणजे जे
हा, अजून एक म्हणजे शासनानं आता ह्या 2-3 वर्षांपासून एक नवीन उपक्रम सुरू आहे की शक्यतो विविध मंडळाच्या गणपती उत्सव न ठेवता एक गाव एक गणपती असावं. तर मला त्याही बाबतीत आमच्या गावाला गावाचं एक वैशिष्ट्य सांगावं वाटतं की 170 वर्षांपासून या गावामध्ये एक गाव एक गणपती हीच परंपरा चालू आहे. आणि त्याच्यामधलं अजून वैशिष्ट्य म्हणजे आम्ही सगळे समाज बांधव, विविध जाती धर्माचे लोक एकत्र येऊन या ठिकाणी आम्ही हा उत्सव साजरा करतो. तर सर्वांना समान संधी, समान न्याय दिला जातो, भेदभाव केला जात नाही. हे या यात्रेचं वैशिष्ट्य आहे.
म्हणजे विशेष म्हणजे महाराष्ट्र शासनाला आता लक्षात आले या लागलं जे गाव एक गणपतीचं फायदा किंवा तोटे आणि पर्यावरण पूर्वकाचं, पण आपल्या नरवणे गावानं खूप म्हणजे 170 वर्षापासून
हो हो हो, पर्यावरण पूरक. हा हो, 170वं वर्ष आहे आणि 170 वर्षापासूनच ही परंपरा आपण जोपासलेली आहे, आदर्श आहे.
एक आदर्श मांडलं.
आणि पारंपरिक जे आहे का नाही, ज्या रूढी परंपरेनुसार जे चालतात त्याच्यामध्ये वेगवेगळ्या स्पर्धा असतील वगैरे आहे, हे अगदी जे जे समाजाला उपयोगी आहेत आणि पर्यावरणाला कुठलाही त्रास होणार नाही, इतरांना त्रास होणार नाही, ध्वनी प्रदूषण होणार नाही, अशा पद्धतीचं हे आहे. एक वैशिष्ट्य त्याच्यामध्ये सांगावं मला वाटतंय की आजकाल गणेश उत्सव म्हणले की स्पीकर सिस्टीम आली, डीजे सिस्टीम आली वगैरे. आजही आमच्यामध्ये स्पीकर आणि डीजेला अजिबात महत्व नाही. हरिभक्त पारायण भजनी मंडळाच्या साह्यानं टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये या गणरायाचं आगमन सुद्धा होतं आणि विसर्जन मिरवणूक सुद्धा या टाळ मृदुंगाच्या गजरातच होते. आणि हे महाराष्ट्रामधलं आमचं मला वाटतंय हे गाव त्या बाबतीमध्ये विश्वसनीय आणि नावाजलेलं आहे.
धन्यवाद. सांगा.
माझं नाव शंकर बाबुराव काटकर.
बरं, एक सांगा, आपलं जे आता सरांनी सांगितलेलं आहे गावाचे वेगळं पण सांगितलेलं आहे, काही गावात करमणुकीचे कार्यक्रम असतात, तर तुमच्याकडे कशी परंपरा आहे त्या करमणूक कार्यक्रम किंवा इतर कार्यक्रम?
हो. आमच्या गावात करमणुकीचा कार्यक्रम म्हणजे एकतर भजन रोज असते, भजन असते, त्याच्या जोडीला करमणुकीचे कार्यक्रम म्हणून आमच्या गावामध्ये दोन शिक्षण संस्था आहेत.
बर
एक श्री गणेश विद्यालय आहे, एक जिल्हा परिषद मराठी शाळा आहे.
बर.
तर जिल्हा परिषद मराठी शाळा आणि त्यांना एक दिवस दिला जातो. त्यांचा विविध गुणदर्शनाचा छोट्या मुलांचा कार्यक्रम पारंपरिक पद्धतीने केला जातो.
बर.
त्यांचे काय कलागुण असतील ते त्याच्यात दाखवायला त्यांना संधी दिली जाते आणि तसंच हायस्कूलच्या मुलांना त्याच पद्धतीनं संधी दिली जाते त्यांचं गुणदर्शन दाखवण्यासाठी.
लहान मुलांच्या. बर.
अशा पद्धती असते. परत पारंपरिक कार्यक्रमामध्ये आमचे भारूड भजन असते, पुन्हा पारंपरिक खेळ केले दाखवले जातात. पुन्हा आपल्या महाराष्ट्राच्या ज्या परंपरा आहेत की सौभाग्याचं लेणं जपणं किंवा काय करणं, याच्यासाठी महिलांच्यासाठी संधी दिली जाते. हळदी कुंकवाचे कार्यक्रम घेतले जातात. पुन्हा काही आपला तो याचा कार्यक्रम खेळ
खेळ पैठणी.
खेळ पैठणी.
पैठणीचा, हे असे जे कार्यक्रम आहेत.
म्हणजे तुमच्यापर्यंत आलंय म्हणायचं पैठणी खेळ, म्हणजे शहरातनं तुमच्यापर्यंत ग्रामीण भागापर्यंत पोहोचलेला आहे.
हो, आमच्या आले आता चालूच हो, उद्याच मला वाटते खेळ पैठणीचा कार्यक्रम आहे.
6 तारीख.
बर, चांगली गोष्ट आहे. अजून खेळामध्ये काही प्रकार?
खेळाचे प्रकार म्हणजे पारंपरिकच खेळ, कुस्ती आहे, कबड्डी आहे, पुन्हा मातीत फक्त एवढीच जोपासना जपली की आता आज आपण आजकाल बघतो की हे खेळ सुद्धा कसे व्यावसायिक झालेले आहेत.
मातीची कुस्ती.
व्यावसायिक पद्धतीत आलं की त्याला मॅट आलं, तसे आमचे नाही. तर आतापर्यंत सगळे खेळ मातीतच चालतात आणि सर्वांना संधी मिळावी म्हणून एक बैलगाडा शर्यत ठेवली जाते. बैलगाडा शर्यत मध्ये सगळ्यांना आनंद घेता येतो, त्याच्यासाठी तो बैलगाडा शर्यत आम्ही ठेवलेली आहे.
बर,
ते पारंपरिकच आहे, म्हणजे आम्हाला कळतंय असं आहे, म्हणजे पारंपरिकच आहे. जसं आम्हाला कळायला लागलंय गावात तसं ते आम्ही खेळ बघतोय,
जे परंपरा जोपासत आलेला आहे, म्हणजे गजनृत्य असू द्या, कबड्डी असू द्या किंवा बैलगाडा असे जे आहे ते शाळेचं हे करा, लहानपणापासून बघितलेलं आहे.
जोपासत आले.
धन्यवाद. पुढे नाव सांगतो.
पाटकर निलेश सुहास मागे.
बरं, आता हे खेळाच्या काय स्पर्धेच्या निमित्तानं तू सांगशील?
आमचे सार्वजनिक
जोरात बोल जरा.
गणेशोत्सवानिमित्त आमच्या गावात पारंपरिक खेळ खेळले जातात. त्यामध्ये हे सर्व खेळ आहेत ते मातीतले खेळ आहेत.
हा,
कबड्डी असेल, कुस्ती असेल, गजनृत्य असेल किंवा आपलं बैलगाडा असेल, हे पारंपरिक पद्धतीने आमच्या खेळले जातात.
बर, सगळे पारंपरिक पद्धतीने.
हा, पारंपरिक पद्धतीने खेळले जातात, मातीतले खेळ आहेत ते. आणि हे आमचे गेल्या
आता एक सांग, खर तर अजून एक प्रश्न आहे की आज हे पारंपरिक खेळ आहेत, पण तुला अजून काय वाटतं की वेगळं खेळ असावे तुझ्या नवीन, म्हणजे आता तू बघतोयस तो सगळे, आता हे गजनृत्य, हे कबड्डी वगैरे हे बरोबर आहे, हे शारीरिक सगळे असणं गरजेचं आहे, पण अजून काय ह्याच्यातलं तुझ्या तरुणाच्या मनातलं काय तुझ्याकडं
हा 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 येणाऱ्या काळामध्ये आम्ही नवीन खेळांचे चालू करणार आहोत की आट्यापाट्या असतील, लगोर असेल किंवा आपले दुसरे खेळ पारंपरिक महिला कबड्डी असतील, हे आम्ही आज चालू करणार आहोत.
जे काय असेल?
हे पारंपरिक खेळ आहेत आणि हे जोपासले जातात इथे आणि सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन ही सार्वजनिक गणेशोत्सव आनंदाने साजरा करतात.
धन्यवाद. तो खरं तर तो प्रश्न असा आहे की शहरात आपण गणपती विसर्जन वेगळ्या पद्धतीने केलं जातं, कारण ठिकाण असतं. ते ग्रामीण भाग म्हटलं तर विहीर किंवा तलावात वगैरे असं त्यांचं ठरलेलं आहे. पण आपल्या गावात गणपती विसर्जन कशा पद्धतीने केलं जातं?
विसर्जनाच्या बाबतीत मगाशी जसं मी तुम्हाला म्हटलं की गणरायाला निरोप देत असताना आम्ही टाळ मृदुंगाच्या गजरात तिथपर्यंत जातो. त्या ठिकाणी आम्ही काय केलेलं आहे, एकतर आमचं गाव या आराध्य दैवतामुळं क वर्ग तीर्थक्षेत्र नरवणे अशी क वर्गामध्ये त्याची निवड झालेली आहे.
बर.
आणि त्या ठिकाणी आम्ही ज्या ठिकाणी गणरायाचं विसर्जन करतो त्या ठिकाणी नैसर्गिक जो आमचा ओढा आहे, ओढ्याच्या ठिकाणी बंधारा आहे, तिथं आम्ही स्वतंत्र असा एक कायमस्वरूपी गणेश घाट म्हणून बांधलेला आहे.
बर.
त्या ठिकाणी आम्ही एक चौथरा बांधलाय, तिथं नेऊन गणेशाची मूर्ती ठेवतो. तिथं सगळे गावातले लहान थोर मंडळी, स्त्री पुरुष सगळे येतात, त्यांची आरती होती आणि त्या ठिकाणीच त्या बंधाऱ्यामध्ये त्याचं विसर्जन केलं जातं. असा काय तेवढ्यापुरता तात्पुरता वगैरे आम्ही काय तुम्ही कायमस्वरूपी हे सगळं केलेलं आहे, तात्पुरत्या स्वरूपाचं काय नाही.
काय सर
आणि हे सुद्धा एक आमच्या गावचं वैशिष्ट्यच आहे, त्याला वेगवेगळ्या स्टेप केलेल्या आहेत जेणेकरून सर्वांना त्याचं तिथंही शेवटचं दर्शन घेता यावं, हा त्याच्या मागचा उद्देश आहे.
घेता यावं. बरं, अजून एक प्रश्न आहे तुमच्यासाठी. खरं तर आपला गणपती विसर्जन हा पौर्णिमे दिवशी केला जातो, त्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळालेलं आहे.
हा हा हो हो हो
पण रथातून रथ निघतो ना त्या दिवशी तुमचा, तर गणपती तुमचा रथात केव्हा बसवला जातो की ज्या बाहेरच्या भाविकांना निमित्तानं दर्शन किंवा काही पाहुण्यांना
हा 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 आता कसं आहे, हा, अनंत चतुर्दशी हा गणरायाचा निरोप देण्याचा दिवस. पण आमच्या गावची एक परंपरा आहे, अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी संध्याकाळी 8 वाजता गणरायाच्या मूर्तीचं मंदिरातून रथामध्ये आगमन केलं जातं. तेही टाळ मृदुंगाच्या गजरात. आमचे नवीन युवा वर्ग आहे तो मूर्ती त्या ठिकाणी आणून ठेवतात आणि त्या ठिकाणी रंगीत संगीत भारुडी भजनाचा कार्यक्रम आणि रात्रभर महिला वर्ग आणि पुरुष वर्ग, पहिल्यांदा महिला वर्ग रांगेत जाऊन त्या ठिकाणी दर्शन घेतो. त्या स्त्रीच्या रथाला नारळाचं तोरण, त्यांचं काय आपापल्या ताकदीनुसार पैशाची देणगी तोरण आणि काय नवस वगैरे काय असतात ते ते त्या ठिकाणी अर्पण करून मग 5 वाजता हे सगळं संपतं आणि 5ला मग ते सुरू होतं आणि साधारण पहाटे 5 वाजता आणि सकाळ सकाळी एक 6च्या दरम्यान, एक 5 मिनिटं मागं पुढं 6च्या दरम्यान हे या ठिकाणी विसर्जन केलं जातं गणेश घाट.
असेल तो कार्यक्रम पहाटे 5ला अशी ही पद्धत आहे.
अशी ही पद्धत आहे आणि ही परंपरेने चालत आली. आता नवीन युगामध्ये भरपूर काही सोयी सुविधा आल्यात, पण नाही, आमची परंपरा आहे त्या पद्धतीने जातात. रथ ओढायला सुद्धा आमचे स्त्री पुरुष या सगळ्या महिला आणि पुरुषच असतात, मुलंच असतात.
असं ह्या आपल्या उत्सवाचं वेगळंपण आहे आणि विसर्जनाचं पण वेगळंपण आहे.
वैशिष्ट्य म्हणजे हो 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 हो.
धन्यवाद.
आपण मुलाखतीदरम्यान एक प्रश्न विचारला होता की तो प्रश्न म्हणजे की तुम्ही गणरायाचं विसर्जन कसं करता, तर ते कसं विसर्जन होतं, कुठं होतं, ते दृश्य आपण पाहतोय. श्री गणेश घाट म्हणून जो आपल्याला सांगितला होता तो गणेश घाटावर आता आपण आलेलो आहे आणि याच घाटावर आपल्याला घाटाचं दृश्य पाहावयास मिळत आहेत. खरं तर पाणी आणि बंधारा आपल्याला दिसत आहे आणि या निवाळसंख म्हणजे असं पाणी आहे. अतिशय आपल्याला नयनरम्य असा हा परिसर पाहावयास मिळत आहे. खरं तर हा खूप दिवसापूर्वी हा गणपती विसर्जनासाठी घाट निर्माण केलेला आहे. आपल्याला सुबक असा घाट दिसत आहे, आपल्याला दृश्य पाहावयास मिळत आहे, ते घाटावरील आहे आणि पायऱ्या पायऱ्यांचा हा घाट आहे आणि आपल्याला हा टप्पा दिसत आहे, तिथं गणपती ठेवला जातो, आरती केली जाते आणि त्यानंतर पायऱ्यांनी आणून गणपतीचे विसर्जन आपल्याला पाण्यामध्ये केलेलं पाहावयास मिळणार असतं. खरं तर या ठिकाणी गणपती ठेवला जातो, आरती होते, आपल्याला या दृश्य पाहावयास मिळत आहे.
अतिशय नयनरम्य आणि विकसित परिसर केलेला आहे. नरवणेकरांचं खरोखरच मनापासून
तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव मजीद अकबर डांगे.
बरं, काय या गणपती उत्सवाच्या निमित्तानं तुम्ही सांगताल किंवा अजून काय वेगळं पण तुम्हाला जाणवतंय का?
गणपती उत्सवाच्या निमित्ताने वेगळं पण सांगायचं म्हणलं तर आता ही आमच्या गावच्या यात्रेच आहे 170 वर्षाची परंपरा आहे, जे की लोकमान्य टिळकांनीच्या अगोदर पण 30 वर्षापासून आमच्या गावात चालू झालेलं आहे. त्याचं वैशिष्ट्य असं म्हणजे सर्व जाती धर्माचे आहे. मीच मुस्लिम आहे. गेल्या वर्षी मी यात्रा कमिटीचा उपाध्यक्ष होतो.
उपाध्यक्ष.
या वर्षी सुद्धा मी यात्रा कमिटीमध्ये सदस्य म्हणून काम करतो. तर वेगळं वैशिष्ट्य म्हणजे सगळ्या जाती धर्माचे लोक हिरिरीने येतात, त्यांना जेवढा वेळ मिळेल तेवढी सेवा करतात आणि आपापल्या कामावरती निघून जातात. तर वेगळं वैशिष्ट्य अजून सांगायचं म्हणलं तर या चालू वर्षी आम्ही पुरातन वस्तूचं प्रदर्शन भरवलं होतं मंदिरामध्ये. त्यानंतर काही जुन्या कादंबऱ्याचं सुद्धा प्रदर्शन भरवलं होतं. अशा प्रकारे आमचा कार्यक्रम चालू असतो.
नाही नाही
नवीन नवीन उपक्रम चालू असतात दरवर्षी.
बरं, एक सांगा, आपल्या गणेश मंडळाला अनेक वर्ष झालेले आहेत, 170 वर्षाची परंपरा आपल्याला आहे. बक्षीस आपल्या काही मंडळाच्या नावावर असतील ना?
हो, आहे. तर गेल्या वर्षी आम्हाला दहिवडी पोलीस स्टेशननं प्रथम क्रमांकाचा तालुकास्तरीय पुरस्कार दिला.
बक्षीस, हा, पुरस्कार.
त्यानंतर आमचा जिल्हास्तरीय समीर शेख साहेबांनी बी आमच्या अध्यक्षाचा किंवा यात्रा कमिटीचा सन्मान केला पुरस्कार देऊन.
म्हणजे असं तुम्हाला पण पुरस्काराने सन्मानित केलेलं आहे.
आणि चालू वर्षी आम्ही राज्याच्या स्पर्धेत आम्ही उतरलेलो आहोत. ऑलरेडी सगळं डॉक्युमेंट मागच्या वर्षीचे जे काय असेल रेकॉर्डेबल फाईल तयार झालेली आणि स्पर्धेत उतरलो.
राज्याच्या स्पर्धेत.
राज्याच्या स्पर्धेत उतरलो.
धन्यवाद.
खरं तर यात्रा म्हटले की मेवा मिठाईची दुकानं आणि हॉटेल आपाप आलेच. आपल्याला दृश्य पाहावयास मिळत आहे ते यात्रेला आता हळूहळू दुकाने यायला लागलेले आहेत. खेळण्याची दुकानं, मेवा मिठाईची आपल्याला दुकानं दिसत आहेत. जिलेबीची दुकानंसुद्धा आपल्याला पाहावयास मिळालेले आहेत. ते जिलेबी आपल्याला करताना दृश्य पाहावयास मिळत आहेत. खरं तर यात्रेची सुरुवात आता झालेली आहे. खेळण्याची दुकाने आपल्याला या दृश्यामध्ये दिसत आहेत. यात्रेला खरोखरच मोठी गर्दी होत असते आणि मोठ्या प्रमाणात ही यात्रा भरत असते. पै पाहुणे, मुंबईकर असे सर्वजण या यात्रेला मोठ्या प्रमाणात येत असतात.
एक गाव एक गणपतीची संकल्पना कशी गावापर्यंत किंवा लोकांनी रुजवलेली आहे हे सांगत कशा पद्धतीने हा गणेशोत्सव साजरा केला जातो हेही आपल्याला गणेश भक्तांनी सांगितलेलं आहे. या सर्व गणेश भक्तांना धन्यवाद. आणि खरोखरच राज्याच्या स्तरावर त्यांचा बक्षीस मिळवण्याचा मानस आहे. त्याही त्यांच्या मानस किंवा संकल्पनेला किंवा वाटचालीस Mandesh Bhushan परिवारातर्फे मनपूर्वक शुभेच्छा. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
माणदेश भूषणचे संपादक अजित कुंभार यांचा सत्कार करताना गणेश भक्त आपल्याला दिसत आहेत. गौरीहार काटकर.